तेलंग सर, काय शुभेच्छा आहेत लातूर विभागीय बोर्डाच्या वतीनं, काय सांगाल?
नमस्कार, मी तेलंग सुधाकर, विभागीय मंडळ अध्यक्ष, लातूर. या वर्षीच्या दीपावलीनिमित्त आज न्यूजनामाच्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतेवेळी समाजाला दिशादर्शक म्हणून काम करत असतो. माझा शिक्षक हा विद्यार्थ्यांना घडवत असतो. बोर्डाच्या नियमित कामकाजासोबत आपण लातूर विभागीय मंडळामध्ये मागील वर्षात बोर्ड शाळेच्या दारा प्रमाणपत्र दुरुस्ती करा, नापासाचा शिक्का पुसून टाका, कॉपीमुक्ती 100% fast with Zoom webcast अशा प्रकारचे नवोपक्रम राबवलेले आहेत. या वर्षीही आपण नवीन उपक्रमांची नांदी घालणार आहोत, यात काही शंका नाही. या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक, विद्यार्थी आणि तमाम दर्शकांना या वर्षीच्या दीपावलीनिमित्त शुभेच्छा देतो आणि याचबरोबर आबालवृद्ध यांना आरोग्यमय जीवन जावो अशी आशा व्यक्त करतो. 2026च्या मार्चच्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you, thanks a lot and best luck.